स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, रेल्वे मेगा भरतीत आदेश देण्यात आले आहे, 13,000 ट्रेन चालकांच्या जागा भरणार आहेत. तर काय आहे संपूर्ण सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतीय रेल्वेने सहाय्यक लोको पायलट ट्रेन चालक पदाच्या 13,000 जागा तातडीने भरण्याचे आदेश दिले आहेत. कमी मनुष्यबळामुळे सध्याच्या चालकांवर कामाचा ताण येत असल्याने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग येथे एका मालगाडी कांचनगंगा बघा एक्सप्रेसवर आदळून 10 प्रवाशांचा मृत्यू झाला. त्यानंतर रेल्वेने तातडीने ट्रेन चालकांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. 18,799 सहाय्यक लोको पायलटच्या पदांना रेल्वे बोर्डाने मंजुरी दिलेली आहे. तर विशेष म्हणजे जानेवारी 2024मध्ये लोको पायलटच्या 5,696 जागा रिक्त म्हणजे मंजुरी दिलेली होती मित्रांनो. बघा, आणि अपघातानंतर रेल्वेने पदभरतीला केवळ बघू शकता तुम्ही मित्रांनो इथं. तर पूर्वी बघा मित्रांनो, रेल्वेत मेगा भरतीचे आदेश देण्यात आले होते, तर गती दिली असून पूर्वीपेक्षा अधिक पदांना मंजुरी दिली आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे ट्रेन चालकांना अतिरिक्त काम करावे लागते, त्यामुळे आलेल्या थकव्याने ते योग्य ते निर्णय घेऊ शकत नाहीत. अनेकदा सिग्नल पाळले जात नाहीत, त्यामुळे देशभरातील लहान मोठ्या रेल्वे अपघातात वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, जे ट्रेन चालकांच्या जागा आहेत लोको पायलट, तर लोको पायलटच्या जागा मित्रांनो भरती येणार आहे मित्रांनो लोको पायलटची. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि माहिती डेली भेटत असते. नवनवीन अपडेट आणि माहिती आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर बघा, देशामध्ये मध्य रेल्वेचे मोठे जाळे पसरलेले आहे आणि ह्या मध्य रेल्वेमध्ये भरपूर मित्रांनो ट्रेन चालकांची संख्या कमी आहे लोको पायलटांची. त्यामुळे जी लोकसंख्या आहे, लोकसंख्या आणि वाढती त्याच्यामुळे ट्रेन चालकांच्या मित्रांनो जी मनस्थिती आहे मित्रांनो, रात दिवस काम करून सण ते हे होऊन जातं मित्रांनो. त्यामुळे त्यांना अपुरे मनुष्यबळ आहे आणि लोको पायलटच्या जागा लवकरात लवकर भराव्यात असे आदेश देण्यात आलेले आहेत रेल्वे मंत्र्यांकडून. तर त्यामुळे रेल्वे भरतीला आता एक चांगला हे भेटणार आहे मित्रांनो, मुहूर्त भेटणार आहे. त्यामुळे बघा, आता रेल्वे भरतीमध्ये लोको पायलटसह भरपूर पदांच्या जागा पण आता हळूहळू येणार आहेत. तसेच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर माहिती देत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर वॉच करत चला, बघत चला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.